नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. ICDS अंतर्गत anganwadi सेविका आणि मदतनीस यांच्यात मुख्य फरक कोणता आहे? ऑप्शन आहे ए मदतनीस वयोवृद्ध असते, बी सेविका प्रशासकीय काम पाहते, सी दोघींचे कार्य समान असते, डी मदतनीस शिक्षिका असते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सेविका प्रशासकीय काम पाहते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. बालकाचा पहिला शिक्षक म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहे ए anganwadi सेविका, बी समाज, सी आई, डी शिक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आई. बालकाचा पहिला शिक्षक म्हणून आईला ओळखले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. कुपोषणाचे मुख्य कारण कोणते मानले जाते? ऑप्शन आहे ए TV बघणे, बी व्यायामाचा अभाव, सी अन्नाचा अभाव व अशिक्षा, डी खेळ न करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अन्नाचा अभाव व अशिक्षा. कुपोषणाचे मुख्य कारण अन्नाचा अभाव व अशिक्षा हे मानले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. ICDSमध्ये संदर्भ व्यक्ती म्हणजे कोण? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी बालकाचे वडील, सी आशा कार्यकर्ती, डी पोषण अधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आशा कार्यकर्ती. ICDSमध्ये संदर्भ व्यक्ती म्हणजे आशा कार्यकर्ती होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. नवजात बाळाला पहिले 6 महिने काय द्यावे? ऑप्शन आहे ए पाणी, बी साखर पाणी, सी केवळ माता दूध, डी कोणतेही अन्न नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केवळ माता दूध. नवजात बाळाला पहिले 6 महिने केवळ मातेचे दूध द्यावे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. समाज या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन आहे ए शहरी लोकांचा गट, बी एकत्र राहणाऱ्या लोकांचा संघ, सी शाळेतील विद्यार्थी, डी शासकीय कर्मचारी.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकत्र राहणाऱ्या लोकांचा संघ. समाज या शब्दाचा अर्थ आहे एकत्र राहणाऱ्या लोकांचा संघ. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. anganwadi केंद्रामध्ये दिला जाणारा पूर्वशाळा शिक्षण कार्यक्रम कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए 3 ते 6 वर्ष, बी 0 ते 3 वर्ष, सी 6 ते 10 वर्ष, डी 1 ते 2 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 3 ते 6 वर्ष. anganwadi केंद्रामध्ये दिला जाणारा पूर्वशाळा शिक्षण कार्यक्रम 3 ते 6 वर्ष या वयोगटासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. कुपोषित बालकाचे ओळखण्याचे एकच लक्षण कोणते? ऑप्शन आहे ए वजन योग्य असणे, बी केस चमकदार असणे, सी वजन व वयानुसार कमी असणे, डी जास्त उंची असणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वजन हे वयानुसार कमी असणे. कुपोषित बालकाचे ओळखण्याचे एकच लक्षण म्हणजे वजन हे वयानुसार कमी असणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. समाजात महिलांचे योगदान वाढवण्यासाठी कोणती योजना उपयुक्त आहे? ऑप्शन आहे ए मनरेगा, बी बेटी बचाओ बेटी पढाओ, सी उज्ज्वला योजना, डी आत्मनिर्भर भारत योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. समाजात महिलांचे योगदान वाढवण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना उपयुक्त आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. ICDS अंतर्गत सप्लिमेंटरी न्यूट्रिशन म्हणजे काय? ऑप्शन आहे ए गोळ्या, बी पोषण वाटप केलेले अन्न, सी औषधे, डी पाणी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण वाटप केलेले अन्न. ICDS अंतर्गत सप्लिमेंटरी न्यूट्रिशन म्हणजे पोषण वाटप केलेले अन्न होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. जर एखाद्या मुलाला रोज अंगणवाडीत पोषण आहार दिला जात असेल, पण त्याचे वजन कमीच राहत असेल, तर तुमचे पहिले पाऊल काय असेल? ऑप्शन आहे ए आईवर रागावणे, बी त्याला औषध देणे, सी त्याच्या कुटुंबाशी संवाद साधणे, डी त्याला अन्न न देणे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्याच्या कुटुंबाशी संवाद साधणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. एका 3 वर्षाच्या मुलाला बोलण्यात अडचण आहे तर तुम्ही काय कराल? ऑप्शन आहे ए, त्याला इग्नोर कराल, बी, त्याच्यावर ओरडाल, सी, त्याला स्पीच थेरपीकडे मार्गदर्शन कराल, डी, त्याला शाळा बंद कराल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्याला स्पीच थेरपीकडे मार्गदर्शन कराल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. ICDS प्रकल्पात तुमच्याकडे जर गरजू गर्भवती महिला खूप असतील तर तुम्ही काय प्राधान्य द्याल? ऑप्शन आहे ए, सर्वांना औषध, बी, आहार वाटपात पारदर्शकता, सी, सरकारी बॅनर लावणे, डी, आकडे वाढवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आहार वाटपात पारदर्शकता. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. तुमच्या केंद्रात काही आई मुलांना न आणता एकट्याच अन्न घेऊन जात असेल तर काय कराल? ऑप्शन आहे ए, झगडाल, बी, त्यांना बंदी घालाल, सी, त्या आईशी संवाद साधून कारण विचाराल, डी, पोलिसात तक्रार कराल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्या आईशी संवाद साधून कारण विचाराल. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. जर एका 5 वर्षाच्या मुलामध्ये सतत चिडचिड व शांत बसणं दिसलं तर त्यामागील संभाव्य कारण काय असू शकतं? ऑप्शन आहे ए, तो हुशार आहे, बी, TV जास्त बघतो, सी, पोषणाची कमतरता व मानसिक ताण, डी, अभ्यास करत नाही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोषणाची कमतरता व मानसिक ताण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. सक्षम स्त्री तयार करण्यासाठी प्राथमिक आवश्यकता कोणती आहे? ऑप्शन आहे ए, नोकरी, बी, शिक्षण, सी, पैसा, डी, स्मार्टफोन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण. सक्षम स्त्री तयार करण्यासाठी प्राथमिक आवश्यकता शिक्षणाची आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17.
एका 2 वर्षाच्या बाळाला अन्न खाण्याची इच्छा नाही तर काय कराल? ऑप्शन आहे ए जबरदस्ती, बी फटके, सी अन्न खेळातून द्याल, डी उपाशी ठेवाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अन्न खेळातून द्याल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. ICDSमध्ये anganwadi सेविकेची सर्वात मोठी जबाबदारी कोणती? ऑप्शन आहे ए कामाची नोंद ठेवणे, बी फॉर्म भरणे, सी बालकाचा सर्वांगीण विकास, डी घरी जेवण बनवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बालकाचा सर्वांगीण विकास. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. पोषण थाळीमध्ये धान्य, डाळी, भाज्या, फळे हे सर्व का आवश्यक असते? ऑप्शन आहे ए रंग छान दिसतो, बी पोट भरते, सी संपूर्ण पोषण मिळते, डी वेळ जाते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संपूर्ण पोषण मिळते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. anganwadi केंद्रात पाणी नसल्यास तुम्ही काय कराल? ऑप्शन आहे ए घरून आणाल, बी दुर्लक्ष कराल, सी पंचायतकडे लेखी मागणी कराल, डी मुलांना न बोलवाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंचायतकडे लेखी मागणी कराल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. एक विधवा महिला anganwadi सेविका होण्यास इच्छुक असेल तर? ऑप्शन आहे ए नाही म्हणाल, बी मदत कराल व मार्गदर्शन कराल, सी टोमणे माराल, डी तिला अडथळा आणाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मदत कराल व मार्गदर्शन कराल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. मुलांमध्ये शिकण्याची गोडी वाढवण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त ठरेल? ऑप्शन आहे ए शिक्षा, बी खेळाच्या माध्यमातून शिक्षण, सी TV दाखवणे, डी परीक्षा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खेळाच्या माध्यमातून शिक्षण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. ICDSमध्ये अहवाल सादर करताना सर्वात महत्त्वाचे काय आहे? ऑप्शन आहे ए आकडे वाढवणे, बी खरी माहिती, सी वेळ वाचवणे, डी वरच्यांना खुश करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खरी माहिती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24.
सामाजिक समस्या सोडवण्यासाठी anganwadi सेविकेने काय करावे? ऑप्शन आहे ए घर बसून पाहावे, बी समाजात जाऊन संवाद साधावा, सी नेता व्हावे, डी तक्रार करावी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, समाजात जाऊन संवाद साधावा. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 25. मुलांमध्ये पोषण आणि शिक्षण यांचा काय संबंध आहे? ऑप्शन आहे ए काही संबंध नाही, बी पोषण योग्य असल्यास बौद्धिक विकास चांगला होतो, सी फक्त शिक्षण महत्त्वाचे, डी अभ्यास हवा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोषण योग्य असल्यास बौद्धिक विकास चांगला होतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.